आमच्या टायगरचे दोन तीन दिवस झालं तब्येत बिघडल्या, त्याला खोकला आहे, छातीमध्ये कफ झाला आहे, म्हणून डॉक्टरला जाऊन आणलं आणि डॉक्टरने सांगितले की एक पाच दिवस वाफ द्यायला. त्याच्यामुळं टायगरला आमचे वाफ देतोय. आमच्या मित्रा पण वाफेचं मशीन आणलंय आणि वाफ द्यायला लागलोय. पण आम्हाला वाटलं होतं आमचा टायगर हे तोंडाला लावून घेणार नाही मास्क, पण हा मास्क आवडीनं लावायला लागलाय आणि या वाफ आहे तो खायला लागलाय. बघा, काही हात देखील लावत नाही त्याला. बघा, हे बघा, बघा नाचतो आणि नाचतो कसा बघा. बघा, हे असं कोण नाचतंय काय? बघा, हे वाफेचं मास्क लावून कोण नाचतंय का बघा. आवाज येतोय ना मशीनचा तुम्हाला? हे बघा, हे मशीन चालू आहे, मशीन चालू आहे, पण ह्याचा डान्स चालू आहे बघा. बाकीचं मुलं मास्क लावलेले रडतात, पण याचा डान्स चालू आहे. हे बघा, हे बघा, वाफ लावलेला. सगळी मुलं आहे ना वाफ द्यायला आल्यानंतर रडतात, पण हा आमचा माणूस आहे ना त्याचा शांत बसलाय बघा एकदम. हे बघा, हे बघा, स्वतः तोंडाला मास्क लावून धरलेला आहे, त्याला काहीही धरायला लागत नाही.
चालते, ठीक आहे, मग घ्या बाळाची काळजी.
हे बघा.